एक तर ई व्ही एम मशीनवर सहा कोटीपेक्षा जास्त मतदान तिथं झालं, पण महत्त्वाचं काय की पाच लाख तेहतीस हजार मतदान हे पोस्टल बॅलेटवर झालं. पोस्टल बॅलेटवर जेव्हा मतदान होतं त्याच्यामध्ये काही प्रमाणात अंदाज आपल्याला येतो की या महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ई व्ही एम पोस्टल बॅलेटला जर आपण एन डी एला बघितलं तर त्रेचाळीस पॉईंट तीन टक्के पसंती होती आणि तसंच महाविकास आघाडीला आपण बघितलं तर त्रेचाळीस पॉईंट एक टक्के अशी पसंती होती. पण जेव्हा ई व्ही एम मशीनकडे आपण वळलो आणि ई व्ही एम मशीनची मतमोजणी सुरू झाली तेव्हा आपण जर बघितलं तर forty nine point five percent हे एन डी एकडे गेलं आणि तिथं आम्ही त्रेचाळीसवरनं डायरेक्ट पस्तीसवर तिथं आलो. म्हणजे पॉईंट टू पर्सेंट बॅलेटवर आमचा फरक होता महायुतीनं आमच्या, तो डायरेक्ट चौदा टक्क्यावर तिथं गेला. आता ह्याच्यामध्ये आपण आकडेवारी जर घेतली आमदारकीची तर असा अंदाज होता की एन डी एचे एकशे एक्केचाळीस उमेदवार निवडून येतील आणि त्याच्यामध्ये आमचे एकशे सदोतीसच्या आसपास उमेदवार निवडून येतील बॅलेट पेपरच्या अनुषंगाने. कारण का सर्वे आपण जेव्हा करतो तेव्हा एक लाख पन्नास हजार नाही तर दोन लाख असे सॅम्पल घेतो, त्याच्यावरनं आपण अंदाज काढतो महिला पुरुषचा प्रॉपर मिक्स करून की कुठली पार्टी सत्तेत येईल, त्याला आपण प्री पोल पोस्ट पोल अशा पद्धतीने तिथं म्हणत असतो. त्यात आमचे एकशे सदोतीस येतील असं वाटत होतं, एकशे एक्केचाळीस आमचे जे कुठले सर्वे होते त्याला एकशे सदोतीसच्या आसपास आम्ही तिथं येत होतो. पण जेव्हा ई व्ही एम मशीन सुरू झाले तेव्हा क्लीन स्वीप म्हणजे दोनशे चौतीस हे महायुतीचे निवडून आले आणि आम्ही डायरेक्ट पन्नासवर तिथं आलो. आता आपण जर बघितलं तर दोन हजार एकोणीसला आमदारकीचं इलेक्शन जेव्हा आपण बघितलं असेंब्लीचं, त्याच्यामध्ये बॅलेट पोस्टरवर काँग्रेस पंचेचाळीस दिसत होतं, किती निवडून आले? चव्वेचाळीस आले. एकशे एक बीजेपी दिसत होतं, किती आले? एकशे पाच आले. बॅलेटवर इंडिपेंडंट बारा दिसत होते, तेरा आले. शिवसेना छप्पन दिसत होतं बॅलेटवर, किती निवडून आले? छप्पन आले. आम्ही साठ दिसत होतो, ते चोपन्न आम्ही तिथं निवडून आलो. म्हणजे बॅलेटची मुवमेंट, बॅलेटमध्ये जे काय आपल्याला दिसतं आणि ॲक्च्युली जे दिसतं आपल्या मशीनवर ई व्ही एम, ते समानच्या आसपास असतं, नाही तर plus minus two three percent असतं, तेरा टक्केचा डिफरन्स तिथं नसतो. महाराष्ट्र पार्लमेंट दोन हजार चोवीसचा आपण जर घेतलं तर शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांना तेरा येतील असं वाटत होतं बॅलेटवर, आले दहा. तिथं काँग्रेसला सहा वाटत होते, आले आठ. तिथं आम्हाला अकरा वाजत, तिथं इंडियन नॅशनल काँग्रेस जर आपण घेतली तर कुठेतरी अकराच्या आसपास येतील असं वाटत होतं. भारतीय जनता पार्टी बारा दिसत होतं, नऊ आलं. शिवसेना सहावर जर सहा आलं आणि नॅशनल दादांची पार्टी झिरो दिसत होतं, एक तिथं आलं. आणि अशा पद्धतीने म्हणजे बॅलेट साधारणपणे समान तिथं वोटिंग तिथं दाखवत असतं.
स्वतः सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण?
ऐकलं की नाही ऐकलं? सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो पराभव ई व्ही एमच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग ई व्ही एम चांगलं. आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स आपण पाहिला, परंतु आम्ही त्याला ई व्ही एमचा दोष दिलेला नाही. ई व्ही एम काय आज नाही, वर्षानुवर्ष ई व्ही एम चाललेलं आहे. काय असतं, आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मॉरल वाढवण्याच्या करता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले नेते आपले वरिष्ठ करतायत हे दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि मग कुठनंही काही काढायचं. आता पश्चिम बंगाल तिथं ई व्ही एम चांगलं, त्याचा निकाल लागला. पंजाबचा निकाल लागला, दिल्लीचा निकाल लागला, कर्नाटकचा निकाल लागला, केरळचा निकाल लागला, तेलंगणाचा निकाल लागला, तेव्हा ई व्ही एम फार सुंदर, एकदम फर्स्ट क्लास. आणि निकाल जर विरोधी गेला, इव्हन जम्मू काश्मीरचा पण निकाल मध्ये लागला, आपण पाहिला असेल, त्यावेळेस ई व्ही एम चांगलं. आणि निकाल उलटा गेला की ई व्ही एमचा, तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला पण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची लाट आलेली होती, त्या लाटेत पण सगळ्यांनी ई व्ही एमला दोष दिला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये बोलले, परंतु आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जागा विरोधकांच्या आल्या, त्यावेळेस ई व्ही एमच्या बद्दल कोणी वक्तव्य केलं नाही, हे बरोबर नाही. शेवटी हे काही एका दिवसात घडत नसतं. ई व्ही एमचं मशीनच्या बद्दल कुठल्याही प्रकारचे जगातल्या कुठल्या देशांचे दाखले द्यायचे, पुतीननी असं केलं, रशियाने तसं केलं, अरे त्यांचं किंवा अमेरिकेत ई व्ही एम वापरलं जात नाही, अमेरिकेतमध्ये बॅलेट पेपर वापरला जातो. परंतु ट्रम्प मागं गेल्या चार वर्षापूर्वी पडले, पराभूत झाले, ह्यावेळेस निवडून आले. अशा गोष्टी चालतात. शेवटी जनतेच्या लोकशाही आहे, जनतेच्या मनामध्ये जे काही असतं ते जनता जनार्दन ठरवत असते.